गेल्या 8 दिवसापासून अहमदपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होता आणि याच पावसामध्ये शेतकऱ्यांचं बऱ्याच प्रमाणात आर्थिक नुकसान देखील झाले होते. त्याचबरोबर मौजे गोताळा येथे काल दिनांक 26/5/2025 रोजी वीज कोसळून येथील शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये गोताळा येथील शेतकरी विक्रम कारले आणि शेतमजूर रंजनाबाई सन्मुखराव यांचा मृत्यू झाल्याचे लिहिले आहे. त्याबरोबरच इतर 6 शेतमजुरांचा देखील या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर लातूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेबाबत आपण येथील गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. माझ्यासोबत येथे गावातील नागरिक. तर एकंदरीत या घटनेबद्दल काय माहिती सांगणार?
काल 26 मे रोजी आमच्या गोताळा या गावावरती अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. काल विक्रम कारले यांच्या शेतामध्ये शेंगा काढणीचं चालू असताना 26 मे रोजी आमच्या गोताळा या गावावरती अतिशय दुर्दैवी अशा घटना घडलेली आहे. काल हे जे आत्ता मयत झालेले आहेत विक्रम कारले यांच्या शेतामध्ये शेंगा काढणीचा चालू असताना 8 मजूर आणि शेतकरी हे सर्वजण शेंगा काढत असताना थोडासा पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर विजांचा कडकडाट चालू झाला आणि तीच वीज या सर्व शेतकरी आणि या मजुरांवरती पडला आणि त्यामुळे 2 व्यक्तींचं या ठिकाणी दुःखद असं निधन आमच्या गावामध्ये झालेलं आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना ही म्हणावी लागेल.
गावावर शोककळा पसरली असता प्रशासनाकडून आपल्या गावामध्ये सध्याला कोण कोण आलेलं आहे?
आता आम्ही कालपासनं ही घटना तर काल 5:30-6 वाजता घडलेली आहे. ही घटना घडल्यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये सहकार मंत्री बाबासाहेब पाटील येऊन गेले, त्यानंतर दिलीपरावजी देशमुख येऊन गेले आणि आम्ही कालपासून बघतोय प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी आत्तापर्यंत या ठिकाणी कोणी आलेलं नाही. ग्रामसेवक जर सोडले तर तहसीलदार मॅडम नाहीत किंवा SDM madam नाहीत किंवा गिरदावर हे सुद्धा या ठिकाणी कोणीही येऊन या शेतकऱ्यांचं असेल किंवा ज्यांचं मयत झाले त्यांच्या घरी जाऊन भेट देणं असेल, हे आतापर्यंत या ठिकाणी अजून झालेलं नाही.
म्हणजे गावकऱ्यांची या एकंदरीत अशी इच्छा होती की प्रशासनामध्ये जे अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांनी येऊन या कुटुंबांचं सांत्वन केलं पाहिजे.
केलं पाहिजे. आता हे प्रशासनाचं कामच आहे. तुम्हाला सांगतो, हे दुर्घटनाच एवढी मोठी आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे आणि हे प्रशासनाला अजूनही माहिती आहे की नाही हेच आम्हाला कळत नाही.